नमस्कार. तर हे झाड जे आहे ते गुलबक्षीचं झाड आहे. वेगळी खासियत अशी आहे की ह्याची जी फुलं येतात, आता हे बाऊल आहे, संध्याकाळी त्याची फुलं उमललेली असतात. तर हे जर आपण हे बघितलं एखादं फुल तर एकदम छान दिसतं तुम्हाला, लाल लाल. पण ह्याची खासियत अशी आहे की ह्याचा ना रंग आपल्याला चढवता येतो. म्हणजे आता बघा, हे तर हे आहे, पुट्टा आहे, तर इथे आपण हे केलं तर ह्याचा रंग जो आहे हा लाल लाल रंग, गुलाबी रंग असा गुलबक्षीचा येतो. इवन आपण म्हणजे जर चांगला फुल उमललेलं फुल असेल तर त्याचा गुलबक्षीचा रंग आपल्याला पाहायला मिळतो. आता ह्याच्या आता मुलाच्या हातावर आपण म्हटलं तर हे टाकलं तर हा बघा, हा रंग ह्याचा बघा, हा छानपैकी असा रंग असा खुलून येतो. हा म्हणजे आणि ह्याची ही गुणकारी पण आहे, अशी औषधी पण आहे अशी वनस्पती. बऱ्याचशा गोष्टी ह्या ज्या आपण ज्या ह्याच्यात लावतो, वनस्पती आपल्या परिसरात असतात, त्याचा प्रत्येकाचा काही ना काही गुणकारी औषध म्हणून आहेच. आणि शेवटी शेवटचा एक सगळ्यांचा कॉमन अजेंडा ऑक्सिजन, ऑक्सिजन येतो, ऑक्सिजन मिळतो. तर अशी ही गुलबक्षी, ह्याचे आणखीन फायदे काय काय असते मी सांगेन, पण तुर्तास तरी रंगकाम करण्यासाठी या गुलबक्षीच्या फुलांचा उपयोग करूया.